नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 8 मार्च रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे मित्रांनो. दर शनिवारी हा बाजार भरतो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरतो. आपण तुम्हाला मेहुणबारेजवळ भौर गाव आहे, तिथे व्यापारी प्रवीण राजपूत यांचे तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय. आता नेहमी यांच्याकडे मित्रांनो टॉप क्वालिटीच्या चांगल्या दुधाच्या गाई आलेल्या असतात. आता गायींची क्वालिटी बघा तुम्ही. आता हे बघा मित्रांनो, सर्व व्यापाऱ्यांपेक्षा मित्रांनो चांगल्या क्वालिटीच्या गाई आणत असतात. आता ही गायची फक्त 4 दात 6 दात, ठीक आहे प्रवीण भाऊ?
चार दात सहा दात आहे विजेता.
अरे वा,
हिचं पूर्ण दूध काढले 3:30 वाजता. आपल्याला व्हिडिओ बी आहे.
असं आहे का?
पूर्ण दूध काढून आणले 3:30ला.
बरोबर. तर बघा
दोन्ही कडून बसा, बावल्याची गरज नाही काही ना.
कशी चालली
10-12 लिटर चाला पाहिजे एका टायमाला.
एका टायमाला 10-12 लिटर.
एका टायमाला 2-2 3 दिवस 7-7 8-8 लिटर सीट चालू आहे.
बरोबर बरोबर.
हे बघ, गाणंच पे करू काही.
तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही, एकच ना
दोन्ही कडून दोन जण बसा, लाता मारायचं काम नाही.
लाता मारायचं काम नाही.
हे बघ,
हे बघा, बरोबर.
ही पण तशी
ही जनलेली गाई, तिघं जनलेली आहे का?
तिघ जनलेले आहे, जनलेले आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तिघी गाई जनलेली आहे,
आणि ओरिजिनल 4 दात 6 दात
ओरिजिनल आहेत मित्रांनो. बघा 4 दात 6 दात, हे बघा जे आहे तेच आहे. हे बघा समोर भाऊंकडे मित्रांनो नेहमी अशाच क्वालिटीच्या गाय अवेलेबल असतात. एका टायमाला 10 लिटर प्लस चालणारी दुधाला आहे ही गाय. बघा तुम्ही, काय भाव आहे यांचं सांगायचा?
सांगायचे 85चा भाव ते सांगायचे 70,000 इंच 85.
85चा भाव आहे सांगायचा. यांना किती दूध चालू आहे?
ना 7-7 8-8 चालू आहे ना, कच्चं कच्चं दूध चालू आहे.
यांना 7-7 8-8 कच्चा आहे अजून. बरोबर.
आणि आपल्या एरियाचे दोघंही, त्या दोघं
या दोघं गाय आपल्या एरियाचे आहे का? त्या दोघं आपल्या एरियाचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, यांना 7-8 लिटर कच्चं
पूर्ण दूध काढलेले व्हिडिओ आपल्याजवळ. तू बोललेलीच नाही गाय ही गाय.
पूर्ण दूध. अरे वा. तर बघा दूध काढलेलं आहे मित्रांनो. कास बघा तुम्ही फक्त
आणि गरीब अशा दोघं कडून बसा, बादली घेऊन लाता मारायचं काम नाही, बावलं बांधायचं काम नाही काही ना, खालून घुसून जा.
लाता. अरे वा, एकदम गरीब.
कवळे वासरे
तर अशा क्वालिटीच्या काही खरेदी करायच्या असल्यास तर प्रवीण भाऊशी आपण संपर्क वगैरे करून घ्या. भोर गावाचे कवडा माल आहे.
शिंग काढलेलं गाई नाही आपल्या, कवळा माल एकदम.
बरोबर. नेहमी असाच हा बाजार भरत असतो मित्रांनो. या बाजारामध्ये HF cross, Jersey cross अशा गाई वगैरे आलेले असतात. तुम्हाला आपण या आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या पण गाय दाखवणार आहोत, काही व्यापारीच्या गाय असतील त्या सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इकडे गाय आहे मित्रांनो बघा. काही गाव का जाणलेली भाऊ?
तोलपे की.
ये तोल पे है क्या? क्या कीमत है भैया?
62 का.
65.
65, चार दांत बच्चा है.
कहाँ के आप रहने वाले?
किशोर.
बरोबर. कितने जापे की है भैया?
पहला रू है.
पहले में है क्या? और ये वाली?
ये दूसरे से.
ये भी गाभन है?
हाँ, 6 महीने की.
ये 6 महीने की गाभन है, दूसरे में. इसका कितना कीमत है?
इसके बोलने के 40.
ये सब अपनी है क्या?
हाँ, सब अपनी की.
ये कितने महीने की आगे वाली?
ये 3.5 महीने की है.
ये 3.5 महीने की. वो वाली?
ये 5 महीने की, वो 3.5 महीने की, वो 4 महीने की.
ऐसे है क्या? क्या नाम है अपना?
सोहेल.
नंबर बोलो तुम्हारा.
8261061761.
हमेशा काय रहती अपने पास?
हमेशा दे.
बरोबर. या ये गाय की क्या कीमत है?
कौन सी के?
ये इसी अंदाजा.
बोलने के 45.
बोलने के 45 आहे.
हाँ.
बरोबर, चलेगा. तर मित्रांनो, या गाई बघा, कोण 3 महिन्याची, कोण 4 महिन्याची, कोण 5 महिन्याची आहे. गाई वगैरे बघू शकता तुम्ही, चेक करून मिळतील या गाई तुम्हाला. समोरून पण आपण गाई दाखवून देतो एक. हे बघा, जातीवंत गाई आहे मित्रांनो. हे बघा, हे पण बघा.
तपासून तपासून.
तर 45,000 रुपयाच्या अशा सांगायची किंमत आहे तशी. व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो. बघा गाई बघा तुम्ही. का आपली का गाभण आहे का?
हा, आपले तोलोर आहे.
तोलावर आहे का?
हा, 55,000 रुपये.
काय किंमत वगैरे आहे गायची? कुठले तुम्ही?
वागडू चाळीसगाव.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
हो, 9850391463.
बोला बरं. किती जाप्याची?
दुसऱ्या जाय पाहिजे.
दुसऱ्या जाप्यामध्ये. बघू. तर बघा मित्रांनो, ही पण गाय बघा, दुसऱ्या जाप्यामध्ये आहे. तर गाई बघा मित्रांनो, इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या गाई आहेत, यांची पण तुम्हाला आपण किमती वगैरे सांगतो. हे बघा मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. भरपूर गाई या बाजारामध्ये आलेल्या असतात. आता इकडं काही शेतकऱ्यांच्या गाई असतात, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. व्यापाऱ्यांच्या पण गाई तुम्हाला दाखवत असतो. अपने क्या भैया गाई? ये अपने है क्या? क्या क्या किंमत की है?
दोघींचे का?
हाँ, नाही, एकचा काय भाव आहे?
का एकचे? तिचे 81.
तिचे 81 आणि हिची?
75.
तिचे 75. बरोबर. आणि हिचे?
तिचे 71.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाईची किंमत वगैरे बघू शकता तुम्ही.
कुठले हो तुम्ही?
नगर तेवढा.
नंबर बोला तुमचा, नंबर नंबर.
9699.
हां, 9699.
773515.
बरोबर. तर मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या तुम्ही. आता बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. ही गायची आपण तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. तर बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर गाय आलेले असतात. आता 100-150 गाय आलेले असतात मित्रांनो बाजारामध्ये. तर इथं काय कसं आहे, प्रत्येक गायची काय मला किंमत वगैरे इथं सांगता येणार नाही, पण तसं आपण मोजक्या गायची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगत असतो. हे बघा, गावरान मिक्समध्ये पण आलेले असतात, जर्सी मिक्समध्ये. हे बघा गाई बघा तुम्ही. का काय किंमत आहे गायची? 65,000. कुठले आपण? बाणगावचे का? तर बघा मित्रांनो, गाय गाभण गाय आहे. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे गायची. हे बघू शकता तुम्ही गाई वगैरे. आता ही गिर गाय पण आलेली आहे. का हो गिर गायवाले नाही का? बरोबर. काही गाव आहे जनलेली, काही गाभण आहे का? तर मित्रांनो, गाभण आहे, गिर गाय आलेली बाजारामध्ये. आता कसं आहे, शेतकरी आहेत, कॅमेऱ्यासमोर येत नाही, पण तरी आपण तुम्हाला दाखवून देतोय. तर गिर गाय सुद्धा बाजारामध्ये अधूनमधून आलेले असतात बघा. आता तुम्ही नेहमी कमेंट्स करता की आपण शेतकऱ्यांच्या गाई दाखवत नाही, तर कसं आहे मित्रांनो, काही आता शेतकरी कॅमेऱ्यासमोर येत नाही, त्यामुळे आपण मग विचारत पण नाही. मग मित्रांनो डायरेक्ट व्यापाऱ्यांचे राहिले ते तुम्हाला दाखवून देतो. बाजार वगैरे बघून घ्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला कसं आहे मित्रांनो, आपण बैल बाजार, म्हैस बाजार, सर्व बाजार कव्हर करतो, त्यामुळे आपण कसं आहे मोजक्या गायींचे आणि मोजके व्यापारी असतील किंवा आपण तुम्हाला किमती वगैरे सांगत असतो.